मित्र हो नमस्कार. लाखोंच्या संख्येनं मराठे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवरती, मुंबईच्या रिकाम्या जागेमध्ये मराठे स्वतःला सामावून घेत आहेत. पण हॉटेल्स बंद करून, चहाच्या टपऱ्या बंद करून आणि अन्नछत्रालये बंद करून मराठ्यांना उपाशी मारण्याचा प्रयत्न कोण करतंय? वरून जरांगे पाटलाच्या पाठीमागून बंदूक त्यांच्या खांद्यावर ठेवून राजकारण कोण करतंय, अशा प्रकारचा सवाल devendra fadanavis करत असताना मराठ्यांना उपाशी मारण्यासाठी राजकारण कोण करतंय याचं देखील उत्तर देणं आज गरजेचं आहे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून मराठ्यांची तोबा गर्दी मुंबईमध्ये झालेली पाहायला मिळते. मुंबईकरांनी अक्षरशः चांगलं प्रेम दिलं गेलं, परंतु दुर्दैवानं इथली लहानशी हॉटेल्स आणि जेवणाची माध्यमं बनलेली लहान लहान टपऱ्या बंद करण्याचं काम कुणी केलं, कशासाठी केलं, मराठ्यांना उपाशी मारण्याचं प्लॅनिंग कुणी केलं याचा देखील विचार व्हायला हवा. मुळात आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की जरांगे पाटील खरंच राजकारण करतायत का devendra fadanavis खोटं बोलतायत. मित्रांनो, खुर्ची म्हणजे सत्ता आहे, खुर्ची म्हणजे भत्ता आहे आणि खुर्ची म्हणजे सुबत्ता आहे. या पलीकडे आपलं राजकारण कधीच गेलं नाही. परंतु आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन जातीसाठी, समाजातल्या वंचितांसाठी काम करणारे jarange patil हे खऱ्या अर्थानं इथल्या मराठ्यांमधल्या वंचितांचा खऱ्या अर्थानं आवाज ठरले आहेत. कारण मराठा समाज जरी आज प्रगल्भ असला तरी आजही मराठा समाजामध्ये दारिद्र्याची अवस्था ही लपता लपत नाही. आज मुंबईमध्ये गेलेले मराठे हे स्वतःच्या लढाईसाठी, स्वतःच्या न्याय मागण्यांसाठी स्वतः त्या ठिकाणी गेलेले आहेत. कुणीही इथं मदतीचा एक रुपया दिला नाही. परंतु आज जेव्हा मराठ्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था करण्याचा योग येतो त्यावेळेस जरांगे पाटलांकडं आझाद मैदानावर पाठिंब्याची पत्र घेऊन जाणाऱ्या आमदार खासदारांना मला सवाल करायचा आहे की तुम्ही नुसता पाठिंबा देऊन, चिरगुट्या चिट्ट्या देऊन उपयोग नाही. तुम्ही खरं अस्सल तुमचा पाठिंबा तेव्हा असेल जेव्हा तिथल्या जाणाऱ्या मराठ्यांची तुम्ही अन्न पाण्याची व्यवस्था कराल. म्हणजे फक्त यायचं, फोटो काढायचा आणि निघून जायचं, असले धंदे आणि हे राजकारण आता तिथल्या राजकीय पुढाऱ्यांनी देखील थांबवणं गरजेचं आहे. कारण जरांगे पाटील समाजासाठी आमरण उपोषण पत्करतायत, परंतु समाज जेव्हा उपाशी असेल तेव्हा त्यांना देखील वेदना होतात, त्यांचा देखील राग अनावर होतो. इथल्या सरकारला मला जाहीरपणे विनंती करायची आहे, jarange patil हे जर राजकारणी असते तर आतापर्यंत आमदार, खासदार आणि मंत्री देखील झाले असते. परंतु दुर्दैवानं मॅनेज न होणारा एक अस्सल मराठा आता तुमच्यासोबत उभा आहे. आणि जेव्हा तुमच्यासमोर असा रांगडा गडी उभा असताना तुमचे धाबे दणाणतात, कारण jarange patil कधीच मॅनेज होत नाहीत. मॅनेज न होणारा माणूस मग तुम्ही त्यांना राजकीय रंग देण्याचं काम करता, परंतु राजकीय रंग दिल्यानंतर तुमचीच कृत्या तुमच्यावर उलटल्याशिवाय राहणार नाहीत. कारण जरांगे पाटलांना इथली जनता आता देव म्हणायला लागली आहे. कारण आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्यासाठी लढणारा एक विघ्नहर्ता आता मुंबईमध्ये बसलेला आहे आणि निश्चित मराठ्यांचं विघ्न तो दूर केल्याशिवाय राहणार नाही. अहो, दारात शत्रू जरी आला तरी त्याला अगोदर आम्ही पाणी देतो, आमच्या भाकरीतली अर्धी भाकरी आम्ही भुकेल्याला देतो, हा धर्म आम्हाला सांगतो. आज मराठे मुंबईमध्ये गेलेत आणि तुम्ही दुर्दैवानं तिथली अन्न साखळी तोडण्याचं काम केलं, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आज लाखोंच्या संख्येनं मदत घेऊन, भाकरी पिठलं घेऊन लोक मुंबईला जात आहेत. म्हणजे मराठ्यांची तुम्हाला दया आली नाही, परंतु मराठ्यांची दया येण्यासाठी तुम्हाला फक्त जिवंत असून चालणार नाहीत, तुमच्याकडे जिवंत काळीज असणं महत्त्वाचं आहे, संवेदनशीलपणे विचार करणं महत्त्वाचं आहे. आज कुठल्याही गोष्टीला राजकीय रंग देऊन आंदोलनं आणि मोर्चे हाणून पाडण्याचं काम तुम्ही करत असाल, तुम्ही स्वतःला चाणक्य समजत असाल, परंतु आज जिथं संवेदनशील मनानं विचार करणं गरजेचं आहे तिथं तुम्ही jarange patil राजकारण करताय अशा प्रकारचा आरोप करताना फडणवीस साहेब तुम्ही जरा विचार करायला हवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, jarange patil राजकारण करतात? तुमच्या प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या सडेतोड व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.